मला काय म्हणायचं, एवढं बी तुमचा प्रयत्न करू, एवढ्या लेकरांना ह्यांना काय झालं गेलं आम्ही जोखमदारी म्हणून तुम्ही लिहून द्या, आम्ही उठवू. हा, ही बी प्रश्न, ही बी उठायचा प्रयत्न करू.
अहो तुम्ही तक्रार द्या ना आमच्याकडे, तुम्हाला कुणा कुणा
नाही, एवढं झालं गेलं आम्ही जोखमदारी म्हणून द्या लिहून तुम्ही.
तुम्ही आम्हाला तक्रार द्या सर, तुम्हाला कुणा कोण लोकायची
तक्रार द्या, एखाद्या मेल्यावर काय द्या, मेल्यावर काय द्या.
जीव गेला तर गेला, इथून उठून आलो आम्ही, आम्हाला न्याय मिळाला.
आज हातली काठी सुटली. हा, एकुलता एक मुलगा होता गेला. आज ह्या मुलीवरती शिक्षण, ह्या मुलीला छेडछाड करणार, तिच्या छातीवर चिठ्ठी टाकणार
सात बहिणी मध्ये एक मुलगा होता.
मग का करू?
आणि त्या लाडक्या बहिणीची कैवार घेताना जर त्या मुलाची जर हत्या होत असेल आणि तुम्हाला कोर्टामध्ये आम्ही आलो, कोर्टामध्ये आल्यानंतर ती सीसीटीव्ही फुटेज सहित तुम्हाला दिसत नाही. तुम्ही म्हणता की आम्हाला सांगा, आणि तुम्ही म्हणता तिथं आलाच नाही, आम्हाला खोटंच बोलता म्हणल्यावर आता आम्हाला तुम्ही सांगायचं तर कसं
तुम तुमचं तुमचं झालं का आता बोलायचं? मी बोलू का? बोलू का मी? तुमचं झालं का? अजून काय राहिलं असलं तर सांगा.
ना? बोला, पुन्हा बोलू. हा, तुमचं म्हणणं बोला.
ज्या मुलीची छेड झाली तुम्ही पोलीस स्टेशनला आले का? नाही आले.
त्या दिवशीच घडलेला सगळं.
थांब थांब.
हे बघा सर,
अहो ताई, त्याचा गुन्हा दाखल आहे. ज्या दिवशी घडलं त्या दिवशी तर चार्जशीट गेलं. तुम्ही काल म्हणताय मला, आता म्हणलं ना पंधरा दिवसापूर्वी आमच्या मुलीची छेड झाली म्हणून.
नाही नाही पंधरा काही म्हणलं तुम्हाला, त्याच्या आधी सांगा आम्ही छेडलेलं.
हा, मग जी घडलं होतं त्या टायमाला त्याचा गुन्हा दाखल होऊन चार्जशीट गेलं न्यायालयामध्ये.
आता एक एक मिनिट साहेब, त्याला छेडले मग.
दुसरी गोष्ट तुम्ही म्हणले, हे ताई म्हणतात की तो त्याच्या बायकोकडे आला होता, आम्हाला फोन केला का ताई?
आता काल संध्याकाळी गल्ली गल्ली गल्लीमध्ये बाहेर सांगितलं
दुसरी गोष्ट तुम्ही म्हणले वरात त्या गणपती मंदिरामध्ये गण गणपतीच्या मिरवणुकीत नाचत होता, मी स्वतः तिथं होतो, एक जण तरी मला म्हणायचं.
अहो साहेब, आम्हाला खोटं धरतेत ना. आता तुम्ही दरदरी जर सीसीटीव्ही फुटेज जर समजा जर नाही म्हणता कोर्टात,
सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज मध्ये आमचे आठ लोक अधिकारी तिथं होते.
अहो आलेत आलेत म्हणतो मी, नाही असं नाही.
हा मग
तुम्ही सीसीटीव्ही फुटेज मध्ये ते आला होता का नव्हता म्हणल्यावर तुम्ही म्हणता नाही.
अहो आता आम्ही बघितलेलं तिथं आमची गेलेली टीम होती, तुम्ही बघितलं.
आता फुटेज आमच्या गोरगरिबाचे फुटेज दिसतात की मोठ्या लोकांचे दिसत नाहीत म्हणल्यावर दुर्दैव आहे.
आता गल्लीमध्ये लोकांना खोटं सांगतात का सांगा आम्हाला. काल
आम्ही कसं आम्हाला कुत्रं चावलंय का सांबा कलेक्टर ऑफिस मध्ये गेला म्हणल्यावर
एक एक मिनिट एक मिनिट तुम्हाला गल्लीतले लोक खोटं सांगते असं आम्ही म्हणत नाही,
आता आपण शोध नाही घेतला का तिथे? भेटला का तो?
शोध घेतला, आम्ही नाही म्हणलो
फक्त
मग नाही भेटला
का?
तुम्हाला जेव्हा त्यांनी
ना तो.
तुम्ही कोणत्या गेटहून आला ते बी मला माहिती आहे.
सांगते तेव्हा आम्हाला कळवा.
हो ना, मग आपण शोध घेतला ना.
तुम्ही मागच्या गेटकडून आलो, मेन गेट पशी आम्ही होता, तुम्ही झेंड्यापाशी होता.
आपण शोध घेतला का नाही तिथे? तर नाही भेटला.
शोध घेतला पण नेमकं कोणत्या गेटहून निघून गेला हे कुणीच तपास काढला नाही ना.
किती तास होतो आपण तिथे?
तुम्ही काय तपास करा, सांगितलं तर बायको आहे का नाही
होतो.
त्याने आल्यानंतर कसा कसा
तिथं गल्लीमध्ये जाऊन
अहो ताई,
गेला कोर्टातला ते बी
बायको नका
आम्ही आता आता तुम्ही मुद्दा मांडला तो आम्ही तितकी बी बघतो कुठं आहे काय नाही.
सांगतो तुम्हाला. कोण कोण कोणत्या मार्गे गेला, कोणत्या मेन गेट जे आहे ना झेंड्यापासलं मेन गेट,
तुझी बायको तर सापडली का नाही?
हा
मेन गेट पशी उभा राहिला होता त्यानं.
तर बायको वडून आणायचं, वडायचं ते टाकायचं कसं त्याला म्हणजे त्यांचं बघू म्हणतं ना.
तिथे ते फुटेज जर दिसत नाहीत म्हणल्यावर कसं आहे काय? मेन गेट पशीची मेन गेट आहे ना कोर्टाचं मध्ये
अहो मॅडम,
एवढा मोठा अन्याय झाल्यावर आमच्या लेकराला मारून टाकलं त्यानं आमच्या
घुसताना बिल्डिंग मध्ये ते मेन गेट पशी उभा होता.
अहो, पण आपण शोध घेतला ना, नंतर नाही भेटला ना तो.
आम्ही राहून का उपयोग आहे?
एक तास दोन तास होतो ना आपण तिथे.
एकूण सात बहिणीवाला कोण बघते ती?
होतो का नाही? तुम्ही
अहो
तिथला
मान्य सांगा ना, ते होतो का नाही?
साहेब, त्याच्यावर गुन्हा दाखल असताना तुम्ही पाच पाच महिने सापडत नाही
एक मिनिट साहेब, ए थांबा थांबा थांबा, थांबा, तुम्ही एक शंभर गोष्टी बोला साहेब.
आपल्याकडे त्याचा क्लू नाही, माहिती नाही रे
एक गोष्ट राहिली तुम्हाला सांगायची.
त्याच्यामुळे त्याच्यामधल्या सहा आरोपीतले सर चार आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. पाचवा बी न्यायालयात पाठवलेला आहे, हा एकटा बाकी आहे.
एक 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 साहेब, एक गोष्ट राहिली सांगायची तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही जे हॉटेलात आला, आपलं जे कॅन्टीन मध्ये आहे, एखादी ते कोर्टातला जे शिपाई आला, रणजित चौधरी वरच्या मजल्यावर गेला, मी आता आलो, मला गाठ पडला, एवढं साईड बोलले तुमच्यापाशी.
हा, शिपाई बोलला.
शिपाई बोलला, एक पांढरा शर्टवाला असतो ना, त्याचं नाव
कोणतं शिपाई बोलला? कोणता शिपाई?
ते अधिकृत असं बोललं ना काय करायचं?
का माहित नाही, त्यानं वरच्या मजल्यावर आला म्हणला, ते शिपाई म्हणला ना. साहेब तुम्ही ऐकलं साहेब, नका करू साहेब, आमच्या गोरगरिबावर अन्याय करू नका, आमच्या गोरगरिबावर अत्याचार करू नका, आमच्या गोरगरिबाचा बाजार मांडू नका, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका आमच्या.
आमचा शिपाई नाही मी स्वतः गेलो आणि आमच्या शिपाईला पाठवलं. आमचा शिपाईला असं ठीक आहे, आमच्या शिपाईला नाही दिसला, पकडलंच असतं, शिपाईला दिसला असतं तर हे असं नाही.